नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 2 सप्टेंबर वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेला आहे पाचवा श्रावणी सोमवार आणि या दिवशी पिठोरी अमावस्या ही सुद्धा आलेली आहे. याला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. हा दिवस शिवशंकर यांना समर्पित असतो. या दिवशी शिवशंकराची सेवा, व्रत, उपासना अगदी भक्तिभावाने केली जाते आणि या दिवशी भक्तिभावाने शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतले जाते आणि विधिपूर्वक पूजाही केली जाते. कारण हा जो श्रावण महिना आहे हा अतिशय पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये सोमवारचे व्रत अतिशय फलदायी, श्रेष्ठ मानले जाते. या दिवशी शिमोट कोणती व्हायची आहे, त्याचबरोबर आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी अमावस्या कशा पद्धतीने साजरी करायची आहे, या दिवशी गव्हाच्या दिव्याचं महत्त्व काय आहे आणि या दिवशी शिवामूठ जी आहे ती कोणती आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी जी शिवामूठ आहे ती सातू सांगितली गेलेली आहे. तर पहा, ज्यांना सातू माहिती नाही तर त्यांनी कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, पिठोरी अमावस्या श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. याला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते किंवा सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवशी बैलाला नदीवर घेऊन स्वच्छ वस्त्र परिधान करून दागदागिने घालून सजवले जाते आणि गावामध्ये फेरी मारली जाते आणि जो नैवेद्य आहे पुरणपोळीचा हा बैलाला खाऊ घातला जातो. कारण या दिवशी बैलपोळा हा सण अतिशय महत्त्वाचा, ग्रामीण भागामध्ये महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांतीसुद्धा मिळत असते आणि या दिवशी नदीमध्ये पवित्र गंगेमध्ये स्नान करायला अतिशय महत्त्व आहे. एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा आणि श्रीहरी भगवान विष्णूची आराधना केल्याने सुद्धा या दिवशी मोठ्या समस्या दूर होतात. आणि या दिवशी कणकेचे दिवे बनवले जातात आणि प्रत्येक तुळशीजवळ, पिंपळाच्या झाडाखाली, महादेवाच्या पिंडीजवळ आणि दरवाजाजवळ आपले हे 9 दिवे लावले जातात. देवाजवळ आपल्या कणकेचे दिवे लावले जातात. कारण ही पिठोरी अमावस्या कणकेच्या दिव्याचं जे महत्त्व आहे ते भरपूर आहे. कणकेचे दिवे या दिवशी तयार केले जातात आणि आपल्या देवघराजवळ सजवले जातात. कारण ही जी पिठोरी अमावस्या आहे ही आपल्या देवदेवतांना समर्पित असते. या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे लोक जास्त प्रमाणात असतात, म्हणून ही अमावस्या त्यांना समर्पित असते.
पिठोरी अमावस्येच्या दिवशी नदीमध्ये स्नान केल्याने पापाचे प्रायश्चित होते. या दिवशी अमावस्येचा प्रारंभ होणार आहे. 2 सप्टेंबर सोमवारी सकाळी 5 वाजून 21 मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार आहे आणि मंगळवारी 7 वाजून 24 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तरी या दिवशी श्रावण सोमवार दिवसभर अमावस्या असणार आहे. या दिवशी दिवसभर आपल्याला हा उपवास करायचा आहे. श्रावण सोमवार हा देखील धरायचा आहे, कारण या दिवशी श्रावण सोमवार सुद्धा असणार आहे आणि श्रावण सोमवारचा शेवटचा दिवस सुद्धा असणार आहे. त्यामुळे या दिवशी शिवमूठ कोणती वाहावी, पूजाविधी कशी करावी, तर पहा, 4 सोमवारच्या दिवशी जशी पूजा केली होती तशाच पद्धतीने आपल्याला ही पूजाविधी करून घ्यायची आहे. सोमवारच्या दिवशी आपल्याला विधीपूर्वक पूजा ही सर्वात प्रथम ब्रह्ममुहूर्तावर करायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. पांढऱ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. सकाळी आपल्याला उंबरवट्यावर लेपन लावायचं आहे, रांगोळी काढायची आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुमच्याकडे जर मंदिरामध्ये जाणे शक्य होत असेल या दिवशी तर आवर्जून जावे, कारण मंदिरामधील जे वातावरण आहे ते अतिशय शुद्ध असते. आपल्या मनामध्ये एक पवित्र भावना तयार होत असते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. जर तुमच्याच्याने जर आवर्जून शक्य होत असेल तर आवर्जून ही जी पूजा आहे सोमवारच्या दिवशी, अखरी सोमवारच्या दिवशी, पाचव्या सोमवारच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन पूजाविधी करावी. जर तुम्ही घरी पूजा करत असाल तर सर्वात प्रथम आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर देवघराजवळ आपल्याला एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे, जल घ्यायचं आहे आणि सर्वात प्रथम शिवलिंगाला आपल्याला तांब्याच्या ताटामध्ये ठेवायचं आहे. पंचामृत, मध आणि चंदन पाणी किंवा तुम्ही दूध अर्पण करू शकता आणि त्यानंतर जल अर्पण करून ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि सर्वात प्रिय असणारं गंगाजल, शिवशंकर यांना अत्यंत प्रिय आहे ते म्हणजे गंगाजल. शिवलिंगाच्या पिंडीवर गंगाजल आवर्जून या दिवशी अर्पण करावं. तर पहा, आपल्याला पूजा करत असताना कधीही शांत न बसावे. ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही शिवलीला अमृत याचं पठण करू शकता, कथा वाचन करू शकता. त्यानंतर महामृत्युंजय याचा 108 वेळा मंत्र जप करू शकता. तर पहा, जप केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणतीही अडचण येत नाही, अकाली मृत्यू होत नाही, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते, आपल्याला दीर्घ आयुष्याची प्राप्तीसुद्धा होत असते. तर पहा, योगायोगाने हा श्रावण महिना जो आहे हा 5 ऑगस्टला चालू झाला होता आणि श्रावण सोमवार सुद्धा या दिवशी होता.
तर पहा, या दिवसाला अत्यंत महत्त्व जे आहे ते दिलेलं गेलेलं आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये. त्यानंतर शिवलिंगाला आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे, तांदूळ अर्पण करायचे आहे. 108 बेलपत्र अर्पण करू शकता. या दिवशी तुमच्या मनोभावे जे तुम्हाला वाचणे शक्य होत असेल, कथा वाचन किंवा एखादे स्तोत्राचे पठण करणे शक्य होत असेल तर आवर्जून करा. महिना शिवशंकर यांना समर्पित असतो. हा अत्यंत शुभ दिवस आणि महिना म्हटला गेलेला आहे. तर पहा, पाचवा सोमवार आखरी सोमवार आलेला आहे. त्यामुळे आपल्याला शिवशंकर यांना अत्यंत प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. धोत्र्याचे फूल असेल, पांढऱ्या रंगाचे फळ असेल किंवा पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहे. तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. नारळ एक अर्पण करायचा आहे. शिवलिंगाच्या पिंडीखाली तुम्हाला हे नारळ अर्पण करायचं आहे. ज्यांना गर्भ राहत नसेल किंवा ज्यांचा गर्भ राहून पडत असेल, बाळ होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, त्यांनी आवर्जून हे नारळ.